तर नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला बाजारभाव समजतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून ताज्या अपडेट्स ह्या आपल्याला मिळत जातील. तर आज प्रामुख्याने साऊ आणि विरांग ह्या दोन व्हरायटी आज कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरमध्ये पाहायला मिळाल्या. ग्रेडिंग केलेला माल, चकाकी असलेला माल, प्रतवारी केलेला माल, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असा प्रतवारी केलेला माल आज आपल्याला संगमनेर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला. तर आज विरांग या व्हरायटीला अधिकचा बाजारभाव की साऊला अधिकचा बाजारभाव, नेमकी कशी परिस्थिती आहे हे आता आपण व्यापारी बंधूंशी चर्चा करून माहिती करून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला बाजारभाव समजतील. तर चला, व्यापारी बंधूंशी आता आपण चर्चा करणार आहोत.
शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय आहे आजची टोमॅटोची परिस्थिती पाच फेब्रुवारीची?
आजची आजची टमाट्याची पोझिशन रिवर्स झालेली आहे.
रिवर्स कशा पद्धतीनं?
हेच आवक वाढली लोकलची इकडं तिकडं.
हां, पण किती बाजारभाव काय राहिले मग आज?
बाजार भाव ते मुंबईवाल्याने घेतलं दोनशे रुपये, बाकी एकशे साठ, सत्तर, ऐंशी विरान मालाची.
विरांग मालाची, एक नंबर मालाची आणि मीडियमची?
हम्म. एक नंबर मालाची. मॅडम तेच शंभर रुपये, सव्वाशे आणि गोल्टी पन्नास साठ रुपये.
गोल्टी पन्नास साठ.
हम्म, हे शाहू माल सत्तरपासून शंभर रुपये.
आवक कशी सध्या?
हां, आवक जास्त आहे.
आवक आवक जास्त आहे. किती आवक आहे तरी अंदाजे?
आहे पाच सहा गाड्याची.
काय पुढील काळात बाजारभावाची काय आयडिया वगैरे काय?
नाही, आता महिनाभर काही चान्स नाही.
महिनाभर चान्स नाही. आणि जो आता माल आहे जो कशा पद्धती म्हणजे चांगला ग्रेडिंग केलेला आहे तो का असा उकला विकला कट कूट तिरंगा असं काही?
आता गिरेटिंग करून येतात, पण आता मंदी पडली, आता जुने माल लोक नाही तोडणार. ते काय त्याला जुन्या मालाला गिऱ्हाईक नाही.
नाही तोडणार, गिराईक नाही.
ते जुस्ता चालू आहे साठ सत्तर रुपये.
म्हणजे आता जो येणारा जास्तीत जास्त तो नवाच माल आहे.
नवाच येणार आता.
आता कुठल्या भागातून माल येतो हा सध्या?
हे लोकलचंच आसपास अजून
हा लोकल म्हणजे अकोला, संगमनेर कुठं असं नेमकी?
काही पार्ले आहे, काही अकोला आहे, काही श्रीरामपूरचं आहे, काही जवळचं आहे.
हां हां. अकोल्यावरून किती टक्के माल येत असेल अंदाजे?
सगळीकडे थोडं थोडं आहे, दोन चार दोन चार किलो.
थोडं थोडं जे. हां, म्हणजे आता सीझन बी का याच्यातच आहे असं.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.
आशा करतो की पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे टोमॅटोचे बाजारभाव समजले असतील, टोमॅटोची परिस्थिती समजली असेल. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स या मिळत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.